मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे असं तो म्हणतोय, पण आम्ही आरक्षण विरोधकांना सत्तेवरती बसवतोय म्हणून आमचा बदला गेला जातोय असे असतात. मित्रो, आरक्षण हा एकोणीसशे ऐंशी पासून चाललेला असणारा विषय. इमर्जन्सी नंतर जे सरकार आलं, जनता पार्टीचं सरकार आलं, मोरारजी देसाई पंतप्रधान होते. मोरारजी देसाईचा सुद्धा मंडल यांना कमिशन नेमायचा आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन बसवायचं याला विरोध होता. परंतु सत्ता ही सगळ्यात महत्वाची. त्या काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात होती खासदारांची, आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला करायचं नाही ना, ठीक आहे, सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा. आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा का, तर मोरारजी देसाईला असताना पार्टीतून हाकला. मोरारजी देसाईच्या लक्षात आलं की कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल. तेव्हा पंतप्रधान पद राहण्यासाठी मंडलच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं, त्यांनी अहवाल दिला आणि तो अंमलबजावणी करायला एकोणीसशे नव्वद साल उघडलं हे आपण लक्षात घ्या. दहा वर्ष तो अहवाल तसाच्या तसा पड-, पडून राहिला. सत्तेत बदल झाला, सत्तेत बदल झाला. एकोणनव्वद मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांची असणारी जनता दल जे आहे ते निवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपलं सरकार टिको न टिको, तर का भारतीय जनता पक्ष विरोधात होतं, जे आजही आपल्याला दिसते, नवीन काहीच नाहीये. आपलं सरकार टिको या न टिको, पण या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलं होतं की ओबीसींची असणारी गणना केल्या जाईल, त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल. पन्नास साली दिलेलं असणारं हे आश्वासन एकोणीसशे नऊ नव्वदला पूर्ण झालं हे आपण लक्षात घ्या. एकोणीसशे नव्वदला पूर्ण झालं. पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण गेले की मंडल कमिशन हे असणारं आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाहीत, या घटनेला धरून नाही. आता त्याचा मी असणारा साक्षीदार आहे. एकही वकील उभा राहायला तयार नव्हता, एकही वकील उभा राहायला तयार नव्हता. अशा कालावधीमध्ये कोण उभं राहिलं माहित आहे? अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहिला आणि तोही सिंधी समाजाचा. नाव लक्षात आलं असेल. आणि त्यांनी छत्तीस वकिलांच्या विरोधामध्ये एकटा लढला आणि मंडल च्या ज्या शिफारशी आहेत या घटनेअंतर्गत कशा आहेत हे त्यांनी सिद्ध केलं आणि कोर्टाने तेरा इंदिरा साहनीच्या नावाने असणारं ते जजमेंट आहे, तेरा जजने असणारं मग निर्णय दिला की ह्या मंडल कमिशनच्या शिफारशी घटनेशीर आहेत अशी असणारी परिस्थिती. चार वर्ष कोर्टातल्या लढाईतून असणारा संपला नाही तो संपला आपल्याला असणारा दिसतोय की पुन्हा आता राज्या राज्यामध्ये चॅलेंज व्हायला लागल्या अशी असणारी परिस्थिती. हे एक माध्यम आहे, आरक्षण हे एक माध्यम आहे की ज्याच्यातून या राज्याची असणारी व्यवस्था मध्ये आपण जाऊ शकतो, या राज्याच्या व्यवस्थेमध्ये जाऊ शकतो. आणि सात कोटीचा असणारं महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये ओबीसींचा आणि इतरांचा वाटा हा आपल्याला मिळू शकतो अशी असणारी परिस्थिती.
आज कुठलाही केंद्रीय मंत्री घ्या, राज्यमंत्री घ्या, राज्यातला मंत्री घ्या, वसंतदादांच्या कालावधीमध्ये मी असताना एक छोटीशी पुस्तिका काढली होती साखर कारखान्यांच्या विरोधात की दोन लाख दोन लाख रुपयाचा भ्रष्टाचार प्रत्येक कारखाना करतो. ब्याऐंशी कारखान्यांनी मला नोटीस काढली. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, त्यांनी मला बोलवलं, सांगितलं प्रकाशराव नोटिसा आल्या. म्हटलं दादा फार चांगलं झालं, यांना कोर्टातच काढतो मी, फक्त तुमचा कारखाना सोडून देईन मी. म्हटलं माझा कारखाना का सोडणार? म्हटलं तुमचा कारखाना सोडणार याच्यासाठी की तुमच्याकडे एवढी तरी इमानदारी होती की मला बोलून विचारावं एवढं तरी वाटलं तुम्हाला. पण हा भ्रष्टाचार सिद्ध करता येईल का? मी म्हटलं मला भ्रष्टाचार सिद्ध करता येईल की न येईल हा वेगळा भाग दादा, पण इथले जे डायरेक्टर आहेत, आता सगळ्यांची नावं घेऊन घेत नाही तिथे, पण वसंतदादांसमोर एकेका डायरेक्टरचा असताना नाव घेत एकोणीसशे पन्नास साली याच्याकडे फक्त एक एकर जमीन होती आणि आज हा डायरेक्टर झाल्यानंतर पन्नास एकराचा मालक झालाय, दोन बंगले झालेत, तीन बायका ठेवलेल्या आहेत. हे सगळं कोर्टात काढल्याशिवाय राहणार नाही. आणि कोर्टाला सांगणार की इन्कम टॅक्स यांच्या पाठीमागे लावा. मला म्हटलं होतं फार फार सहा महिने सजा होईल, आरामात जाऊन सहा महिने जेलमध्ये राहील. दादांनी सगळ्या त्या कारखानदारांना बोलवलं आणि सांगितलं त्याच्या नादी लागू नका, जेवढं कमवलेलं आहे तेवढं सरकार दप्तरी होईल, अशी असणारी परिस्थिती. आजही ओबीसीला मी असताना सांगतो की चोरांचं सरकार तुमच्या भल्याचं सरकार नाही. तुम्हाला भल्याचं सरकार करायचं असेल तर स्वतःहून सत्तेवरती त्या ठिकाणी बसलं. आज असताना ओबीसीचे दोन मोठे घटक,
त्या बाईला काढायचे बाहेर, बाहेर काढायचे, त्या बाहेर काढायचे.
एक धनगर हटकर समाजातला असताना ओबीसीतला मोठा
डिस्टर्ब करू टाक.
आणि बंजारातला असताना सगळ्यात मोठा घटक.
डिस्टर्ब करते ते. मुद्दाम डिस्टर्ब करायचं.
ओबीसीचा लढा लढण्याच्या ऐवजी ओबीसीचा लढा लढण्याच्या ऐवजी आज त्यांचा लढा आदिवासींच्या विरोधात आहे आपल्याला दिसतो. मागण्या कदाचित न्याय असतील, पण शहाऐंशी ट्रायबल खासदार आणि सत्तावीस सव्वीस सत्तावीस आमदार महाराष्ट्रातले, धनगरांनाही सांगतो आणि बंजारांनाही सांगतो, तुमचा लढा ते कधी यशस्वी होऊ देणार नाही, यशस्वी कधी होऊ देणार नाही. एकदा धनगरांचा निर्णय घेण्याचं सरकारने ठरवलं, हे सगळे आदिवासी खासदार, आदिवासी आमदार एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं तुम्ही निर्णय तर घ्या, आम्ही तुमचं सरकार पाडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. आणि सव्वीस आमदार हे सरकार खालचं पाडू शकतात आणि शहाऐंशी खासदार वरचं सरकार पाडू शकतात. सरकार पाडण्याची ताकद आज त्यांच्याकडे असेल तर न्याय कुठून मिळणार? मी अटकल धनगर आणि बंजारा या दोघांना असताना आरक्षणाचा लढा आहे, तो आदिवासींमधून मिळाला काय किंवा ओबीसी मधून मिळाला काय, फरक काहीच पडत नाही त्या ठिकाणी. आरक्षण मिळालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. बाजूचा असणारा तेलंगणा हे राज्य आहे, तेलंगणाच्या राज्याने ओबीसीचं आरक्षण किती टक्के केलं? किती टक्के केलं? बासष्ट टक्क्यावरती घेऊन गेलेत. कदाचित हा अधिकार एस सी आणि एस टी ला जर असता तर त्यांनी असताना या देशामध्ये रान पेटवलं असतं, जाळपोळ केली असती, लुटमार केली असती, आमदार खासदाराला मारला असता आणि सरळ सांगितलं आम्हाला पंधरा टक्के नको, आम्हाला पंचवीस टक्के पाहिजे. पण घटनेमध्येच असल्यामुळे तुमच्या संख्येप्रमाणेच मिळेल, त्याच्या बाहेर तुम्हाला मिळणार.
बंजारा असेल, धनगर हटकर असेल, याला आव्हान आहे, जरांगेला बाजूला ठेवा, देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये बसा. आणि देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये बसल्यानंतर हे सत्तावीस टक्क्याचं बासष्ट टक्के करू शकता की नाही याचं फक्त उत्तर स्वतःलाच द्या. बासष्ट टक्के करू शकता की न करू शकता? आज शिक्षणातलं आरक्षण जे आहे हे संपलेलं आहे, नोकऱ्यांमधलं आरक्षण संपलेलं आहे, कारण का शिक्षण क्षेत्रातलं खाजगीकरण झालेलं आहे, नोकऱ्यांमधलं कॉन्ट्रॅक्ट वरती त्या ठिकाणी गेलेलं आहे. आता जे आरक्षण राहिलेलं आहे ते ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका इथलंच राहिलेलं आहे. शिक्षणातलं आरक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे पुन्हा प्रस्थापित करायचं असेल तर ओबीसीने सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतली पाहिजे, हे लक्षात घ्या, तरच इथला बदल होऊ शकतो, नाही तर अजिबात बदल होणार नाही. हा जो निजामी मराठा सत्तेवरती बसलेला आहे त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे? अजिबात इतिहास माहिती नाही. दिल्लीच्या तख्ताशी दिल्लीच्या तख्ताशी पेशवाईची किती वेळा लढाई झाली, किती वेळा झाली, हा इतिहास आपल्याला कोणी सांगणार नाही. तीन वेळा झाली आणि तिन्ही वेळा मांडवली काय झाली तर दिल्लीच्या तख्तावरती आम्ही बसणार नाही, तर दिल्लीचं तख्त आम्ही सांभाळू, पण वसुली करण्याचं राज्य हे आम्हाला मिळालं पाहिजे. काय मिळालं पाहिजे? तेव्हा मानसिकता कुठली आहे?
आता ईस्ट इंडिया कंपनीची मालकी मानसिकता असेल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार? वसुलीची मानसिकता असेल तर ओबीसीला न्याय कुठून मिळणार? तर वसुलीचं जे आहे ओबीसीतलं सुद्धा जे आहे ते काढून घ्या, कारण का वसूल करायचं आहे. आणि म्हणून बाबासाहेब नेहमी म्हणत असत.